अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुढील काही मिनिटे या संदेशाला वेळ द्या. हा वेळ तुमचा निरर्थक जाणार नाही, तर देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाईल. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कारिक असू शकतात. पुढील काही मिनिटात तुम्ही आपल्या मनातील एक अंक निवडून ते संदेश ऐका जे स्वामी तुम्हाला देत आहेत. स्वामी तुमच्याशी संवाद साधत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या कार्यासाठी तू माझी उपस्थिती तिथे जाणीव केली आहेस, तर मग भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधीकधी काही गोष्टींना वेळ लागतो. तो वेळ ती सर्व काही गोष्टी घडवून आणण्यासाठी असतो. पण त्या वेळेत तुम्ही न घाबरता पुढे जावे. काही कालावधी लागणार आहे, तो निश्चित आहे, कारण तो कालावधी देवाने निश्चित केला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जेव्हाही माझ्या पुढे येतोस तेव्हा एकच तक्रार करतोस, ती म्हणजे तुला आर्थिक संपन्नता नाही, तुझ्या मनाप्रमाणे यश नाही. पण बाळा, आजपर्यंत तू जी काही संपन्नता आकर्षित करत आहेस ते सर्व काही स्वर्गातून थेट देव तुझ्यापर्यंत पाठवत आहे. तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात, मग घाबरून जाऊ नका किंवा भीतीने मागे राहू नका, कारण तुमचा देव तुमच्यासाठी सर्व काही व्यवस्था करत आहे. तुम्हाला जरी आज काही गोष्टी स्पष्टपणे जाणवत नसल्या, दिसत नसल्या, तरी त्या सर्व काही घडत आहेत यावर विश्वास ठेवा. तुम्ही पुढील काळात इतके विपुलता, इतकी संपन्नता आकर्षित करणार आहात की तुम्ही देखील आश्चर्याने परिपूर्ण व्हाल आणि तुम्ही त्यासाठी देवाचे वारंवार धन्यवाद कराल. देव तुम्हाला इतक्या उंचीवर नेत आहे की तिथे तुम्ही स्थिर असाल. तुम्ही आनंदाने परिपूर्ण केलेले बाळ असाल. तुमच्यासाठी अपेक्षापूर्तीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश आहे. तुम्ही याला न टाळता संपूर्ण ऐकल्यास तुमच्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही कधीकधी तुमच्या अपेक्षापूर्तीसाठी खूप काही मार्ग निर्माण करता आणि त्यावर कार्य करणे सुरू करता, पण कधीकधी मनातील खूप काही प्रश्न तुम्हाला एकही काम नीट करू देत नाही. तुमची प्रगती एकही कार्यात नीट होताना तुम्हाला दिसत नाही, पण प्रत्यक्षात मात्र तसे नाही. कारण देवाने तुमची निवड ज्या कार्यासाठी केलेली असते त्या कार्यात निश्चित वेळेवर तुम्हाला जे काही यश प्राप्त करून देणारे आशीर्वाद येतात ते देवाकडून थेट तुम्हाला देण्यात येतात. मग त्यात तुम्ही मागितलेले सर्व काही असू शकते. कुणी नात्यांसाठी प्रयत्न करत आहे तर कुणी नोकरीसाठी प्रयत्न करत आहे. ज्याला त्याला आपल्या इच्छेप्रमाणे यश देण्याचे कार्य देव करत आहे. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण तुमच्या मनातली भीती काढून दूर करण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत आज उपस्थित आहे. मनातली भीती नाश पावल्याशिवाय तुम्ही पुढे जाणे अशक्य आहे. देव तुम्हाला साथ देत आहेत. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश संपूर्ण ऐकला तर तुमच्यावर होणारे वर्षाव हे आनंदाचे आहेत, सुखाचे आहेत हे तुम्हाला कळून येईल. नकारात्मक विचार करणे थांबव. बाळा, मी तुझ्यासाठी सकारात्मक आशीर्वाद घेऊन आलो आहे. ज्या क्षणाला तू माझ्याकडे आला आहेस तेव्हा आता निश्चिंतपणे नामस्मरण कर. तू जेव्हा जेव्हा पुढे जाण्याचे प्रयत्न करशील तेव्हा तू अधिक यशाने भरशील आणि अधिक प्रगतीसाठी तयार केल्या जात आहेस. कारण तुझी प्रगती व्हावी जर तुला असे वाटत आहे तर तुझ्या मनातले ते नकारात्मक विचार तुला दूर करावे लागतील आणि त्यासाठी तुला देवाकडे जवळ येणे, नामस्मरण करणे, देवावर तितकाच विश्वास ठेवणे हे तुझ्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यामुळे निरंतर देवाकडे येताना देवावर विश्वास ठेवा. अंधकार दूर जाईल आणि दिव्य प्रकाश तुम्ही प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, अरे बाळा, भिवू नकोस. पुढील काळ तुझ्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेला येत आहे. तुमचा पुढील आठवडा पूर्णपणे सुखाने भरलेला असेल.
तुम्ही तुमच्यासाठी सुख शोधत असताना देव स्वतः तुमच्याकडे सुखांचे आशीर्वाद घेऊन आले आहेत. या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस, कारण आज मी तुझ्यासाठी सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा करत आहात ते सर्व काही सुख मिळण्याची वेळ जवळच आली आहे. आता तुम्ही त्या सुखांपासून दूर नाही तर जवळ आहात. तुमच्या मनातील भीती, क्लेश, दुःख आणि ताणतणाव दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत राहा, कारण यातून तुम्हाला ती ऊर्जा मिळेल जे तुमची सुख, आरोग्य, आनंद आणि विपुलता वाढवणारी ठरणार आहे. तुमच्या अपेक्षा पूर्तीचा दिवस आजच आहे. ज्याप्रमाणे तुम्ही देवाचे नामस्मरण करता आणि अधिक खूप काही प्रयत्नांनी पुढे जाऊ इच्छिता, त्यासाठी देव तुम्हाला यशाने, आशीर्वादाने भरून टाकण्यासाठी आज आले आहेत. जर तुम्ही हा देवाचा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर याची निर्मिती तुमच्यासाठी झाली आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टींना उशीर लागत आहे, पण काही गोष्टी योग्य वेळेवर घडून येतात आणि त्या तुमच्यासाठी योग्य प्रगती आणतात. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे, स्वामींवर तुमची भक्ती आहे, तर नामस्मरणाला अधिक महत्त्व द्या, कारण तुमच्या आयुष्यात देव ते सर्व काही देत आहेत जे योग्य आहे आणि ते अगदी योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो करतो त्याला कधी अंधाराचा सामना करावा लागत नाही. तुम्ही तुमची विपुलता, अधिक आशीर्वाद प्राप्त करत आहात, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मला माहीत आहे की तुम्हाला ज्या ठिकाणी वेदना झाल्या आहेत ते सर्व काही विसरून जाण्याची वेळ येत आहे. तुमच्यासाठी मी मार्ग निर्माण करत आहे. तुम्ही जर त्या मार्गांवर चालायसाठी तयार असाल तर आत्ताच होय देवा, मी सज्ज आहे, मी तयार आहे असे टाईप करा. तुम्ही देवाच्या शक्तीने भरल्या जाल आणि तुमच्यासाठी देवाचे अनंत आशीर्वाद येऊन तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू लागतील. तुम्ही तुमच्या आर्थिक समस्यांना इतके मोठे मानू नका, कारण तुमचा देव अरंकाचा राजा आणि राजाचा अरंक करणारा क्षणार्धात आहे. मग भीती कसली? तुला जर काही कमतरता आहेत तर प्रार्थना कर, कारण मी प्रार्थना स्वीकार करतो आणि तुझ्या दिशेने ते चमत्कार पाठवतो. आज तुम्ही धन, संपत्ती आणि आनंद एकत्रित करत आहात. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल, तेव्हा तुमच्यासाठी माझे कार्य सुरू असेल. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी सेवा करा. स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, वैभव आणि संपत्तीने परिपूर्ण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.